मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माणगंगा भ्रमणसेवा संस्थेच्या वतीनं गेल्या 10-12 वर्षांपासून सुरू असलेल्या माणगंगा नदी पुनर्जीवन कार्याची दखल भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयानं घेतली आहे. जलशक्ती मंत्रालयाच्या वतीनं संस्थेचा बुधवार दिनांक 13 डिसेंबर रोजी दिल्ली इथं गौरव करण्यात आला. माणगंगा भ्रमणसेवा संस्थेच्या वतीनं गेल्या 10-12 वर्षांपासून सुरू असलेल्या माणगंगा नदी पुनरुज्जीवन कार्य करण्यात येत आहे. या संस्थेच्या वतीनं सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील 75 किलोमीटर नदीची स्वच्छता आणि त्यावरील 18 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांची स्वच्छता करून गाळमुक्त केलाय. त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. नदीत असणारी झाडं झुडपं, चिलारं काढून येथील प्रवाहाच्या मार्गात अडथळा असणारा गाळ काढण्यात आलाय. या कामाची दखल भारत सरकारच्या पातळीवर घेण्यात आली असून त्यानिमित्त संस्थेचे अध्यक्ष वैजनाथ धोंगडे यांचा बुधवार दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता नवी दिल्ली इथं केंद्रीय जलशक्ती मंत्रालय, जलसंसाधन नदी विकास मंत्रालय यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त सातारा जिल्हा माणगंगा नदी पुनरुज्जीवन कार्याचे प्रेरणास्थान पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे तसेच संस्थेचे सचिव डॉक्टर राजेंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. माण तालुक्याचं नाव दिल्ली दरबारी पोहोचविणारे आदर्श गाव बनगरवाडी सुपुत्र आणि पुणे आयकर आयुक्त, माण तालुक्याचा कोल्हापूर हिरा माननीय श्री डॉक्टर नितीनजी वाघमोडे साहेब यांचा सत्कार केंद्रीय मंत्री श्री शेखावत साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. त्याबद्दल डॉक्टर नितीन वाघमोडे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे माण चौफेरशी बोलताना म्हणाले की सध्याची नैसर्गिक परिस्थिती पाहता नद्या पुनरुज्जीवित करणं महत्त्वाचं आहे. दुष्काळी भागातून जाणाऱ्या माण नदीच्या पुनरुज्जीवनासाठी माणगंगा भ्रमण सेवा संस्थेतर्फे आम्ही कार्य करत गेलोय, परंतु या कार्यामध्ये अजून मोठी झेप घेणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन हे सामाजिक काम करणं गरजेचं आहे. माण चौफेर न्यूजसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.